असं नका घेऊ. आज दिनांक 3 मार्च 2025, आज आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वाडीबीड शाळेमध्ये मोफत शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम. आपल्या खेडचं जे शांतिदूत युवा प्रतिष्ठान आहे, या शांतिदूत युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या शाळेची गरज त्यांनी ओळखून, शाळा ही आपली दुर्गम भागात असून या शाळेमध्ये शिकणारी सर्व जी मुलं आहेत त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक शिक्षण मिळावं या उद्देशाने शिक्षण घेण्यासाठी जे शैक्षणिक साहित्य लागतं, त्या शैक्षणिक साहित्याची उपलब्धता या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला झालेली आहे. या प्रतिष्ठानमध्ये कार्यरत असणारे आमचे मित्र सन्माननीय महेशजी मर्चंडे आणि या प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, या पदाधिकाऱ्यांचं मी प्रथमतः शाळेच्या वतीने, आम्हा सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीने विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या शाळेची ओळख, आपली गरज ओळखून त्यांनी आपल्या शाळेला वह्या तसेच इतर शैक्षणिक साहित्य या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत आणि अभिनंदन आणि शिवाय त्यांचे आभार सुद्धा आपण मानायचे. आपल्या शाळेचे उपशिक्षक के कदम सर यांच्या प्रयत्नातून त्यांनी सहज मर्चंट सरांना शब्द आणला आणि त्या शब्दाला मान देऊन की आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची गरज आहे आणि ही गरज लक्षात ठेवून लगेचच महेश मर्चंडे सर यांनी या प्रतिष्ठानच्या पदाधिकारी संपर्क साधला आणि त्यांनी सुद्धा अतिशय वेगाने आणि तळमळीने आपल्या शाळेला लगेच ते शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. तर मी शाळेच्या वतीनं त्यांना विशेष असे धन्यवाद देतो.